जय जय रघुवीर समर्थ. गेल्या भागात आपण पाहिलं कसा एक तरुण अनंत आपल्या आईच्या जीवासाठी स्वामी समर्थांना हाक मारतो. आईचा श्वास मंद होत होता आणि आशा संपत चालली होती. त्या क्षणी घरातला दिवा तेजाने पेटला आणि दाराबाहेर उमटल्या त्या तीन पाऊल खुणा. पण कोणी नव्हतं. भक्ताने त्या पाऊल खुणांचा माग काढला, मंदिरात पोचला आणि तेथे सापडली ती चिठ्ठी. श्रद्धा ठेव, सकाळी तुला भेट होईल. तो क्षण होता चमत्काराचा आरंभ. रात्र गेली, पण त्या रात्रीचं रहस्य अजून संपलेलं नव्हतं. आणि मग पुढे पुढे काय झालं ही कथा आता आपण पाहूया. सकाळ झाली. अनंत आईजवळ बसलेला. तिचा श्वास अजूनही मंद चालू. अचानक मंदिराच्या दिशेने एक वृद्ध साधू चालत येताना दिसले. त्यांच्या पायावर पावसाचे थेंब आणि मागे उमटत होत्या तीच पाऊलखुणा, जशा काल रात्री दिसल्या होत्या. अनंत धावत गेला आणि नमला. स्वामी समर्थ. साधू शांतपणे हसले आणि म्हणाले, भिवू नको मुला, श्रद्धा ठेवलीस म्हणून मी आलो. ते घरात गेले. आईच्या कपाळावर हात ठेवला आणि म्हणाले, तुझं दुःख आज संपलं. क्षणात आईचा श्वास थांबला. अनंत रडत म्हणाला, स्वामी, तुम्ही आईला नेलं का? साधू म्हणाले, मी तिला नेलं नाही, मुक्त केलं. तिचं आयुष्य पूर्ण झालं, पण ती आता तुझ्या प्रत्येक नामस्मरणात असेल. ते हसले. जय जय रघुवीर समर्थ म्हणाले आणि पुढच्या क्षणी गायब झाले. जमिनीवर फक्त तीन तेजस्वी पाऊलखुणा उरल्या, ज्याच्यातून मंद सुगंध दरवळत होता. अनंत रडला, पण त्याचं मन शांत झालं. त्याला जाणवलं, स्वामी समर्थ दिसत नाहीत, पण ते नेहमी असतात. काही दिवसांनी अनंतने त्या ठिकाणी एक लहान मंदिर बांधलं. आजही जे भक्त तेथे जातात त्यांना सकाळी मंद सुगंध आणि पाऊलखुणा दिसतात. लोक म्हणतात, ही स्वामी समर्थांची लीला आहे. ही कथा श्रद्धेची, विश्वासाची आणि स्वामी समर्थांच्या अमर कृपेची होती. अनंतला समजलं, देव दिसत नाही, पण तो नेहमी सोबत असतो. पण ही लीला इथे संपत नाही, कारण पुढच्या भागात स्वामी समर्थ स्वतः भक्ताला दर्शन देतात.
तो क्षण तुम्ही चुकवू शकत नाही. तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा भाग स्वामी समर्थ दर्शनाचा अनुभव भाग 3 लवकरच तुमच्या स्वामी समर्थ कृपाघर या चॅनलवर पाहायला मिळेल. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.